जय भीम, मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजच्या सम्यक बातम्या. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जयभीमनगर येथे गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषदेतील सभापतींना खातेवाटप आणि पूर्णा येथील आंबेडकर अनुयायावर दाखल केलेले खोटे गुन्हे परत घेण्याची मागणी. यानंतर बातमी विस्ताराने. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने जयभीमनगर येथे कुणाल वराळे यांच्या बुद्ध गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जयंतीनिमित्ताने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरणही करण्यात आले. विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्ताने जयभीमनगर येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक कुणाल वराळे यांच्या गीताचा प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्यात आला.
अगं पंचशिलाची तारी.
यावेळी उपस्थित आंबेडकर अनुयायांची गीतामधून प्रबोधन करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्ताने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मंडळाचे अध्यक्ष सुभाष रायबोळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जयभीमनगर, क्रांतीनगर, रमामाता हाऊसिंग सोसायटी, श्रावस्तीनगर, लालवाडी येथील आंबेडकर अनुयायी उपस्थित होते. आता वेळ झाली का ब्रेकची, पुन्हा भेटूया सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये. जय भीम.